महापालिका निवडणुका जाहीर होताच राजकीय पक्षांची धावपळ सुरू झाली आहे. तिकीट वाटपासाठी बैठक, मुलाखती, लॉबिंग सगळं काही सुरू आहे. पण यंदाच्या निवडणुकीत एक मुद्दा प्रचंड चर्चेत आहे. तो मुद्दा म्हणजे घराणेशाही. पुण्यात भाजपसह विविध पक्षांमधून नेत्यांची मुलं, सुना, नातेवाईक थेट रिंगणात उतरण्याची चर्चा वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे भाजपकडून तब्बल 16 नेत्यांची मुलं मैदानात उतरण्याची शक्यता आहे. यातील 12 जण मूळ भाजपमध्येच असल्याची माहिती आहे. यामध्ये कुणाल टिळक, दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचे चिरंजीव, तर स्वरदा बापट, दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या सून यांचा समावेश आहे. तर या यादीमध्ये आमदार योगेश टिळेकर यांची आई किंवा भाऊ किंवा आमदार सुनील कांबळे यांची मुलगी असण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर या यादीमध्ये आमदार आणि राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचा मुलगा करण मिसाळ याचा देखील समावेश आहे. मग मंडळी, प्रश्न असा पडतो की 165 नगरसेवकांच्या जागांमध्ये सामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळणार का, की फक्त नेत्यांच्या जवळच्यांनाच तिकीट मिळणार? कार्यकर्त्यांमध्ये रोष वाढतोय आणि पुण्याच्या राजकारणात घराणेशाही विरुद्ध कार्यकर्त्यांचा सामना रंगणार असल्याची चर्चा देखील वर्तवली जात आहे. यावरती तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर महाराष्ट्र जागरणला फॉलो, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.